नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि इथे तुम्ही बघत आहात की इथे मी तुम्हाला दाखवते आहे ती नागली आहे. तिलाच काही जण नाचणी किंवा रागी असं सुद्धा म्हणतात. तर तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर आज आपण नागलीपासून नागलीचे पापड बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे तीन किलो नागली घेतलेली आहे. नागली आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण की नागलीला बऱ्याच प्रमाणात धूळ लागलेली असते. जोपर्यंत आपल्याला ह्या नागलीचे धुतलेले पाणी हे स्वच्छ मिळत नाही तोपर्यंत आपण ही नागली धुणार आहोत. म्हणजेच अगदी चार ते पाच पाण्याने ही नागली आपल्याला धुवून घ्यायची आहे. नागलीचे पापड खायला सर्वांनाच आवडतात, पण बनवायला किचकट असल्यामुळे बरेच जण असे हे पापड बनवणे टाळतात. तर तुम्ही हा व्हिडिओ जर लक्षपूर्वक पाहिला आणि अशाच पद्धतीने जर तुम्ही काही टिप्स फॉलो केल्या तर तुम्हीसुद्धा नागलीचे पापड अगदी परफेक्ट असे तयार करू शकणार आहात. धुतल्यानंतर ही नागली अजूनच छान दिसते आहे आणि तुम्ही बघू शकतात वरती अगदी स्वच्छ पाणी इथे राहिलेले आहे. आता आपल्याला ही नागली झाकून ठेवायची आहे आणि चोवीस तासासाठी ही नागली भिजवून घ्यायची आहे. नागली योग्य वेळ भिजावी यासाठी तुम्हाला शक्यतो ही नागली भिजवताना संध्याकाळी अथवा रात्रीच्या वेळेस ही भिजवून घ्यायची आहे. म्हणजे चोवीस तास अगदी व्यवस्थित होता आणि नागली ही व्यवस्थित भिजली जाते. चोवीस तास झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता नागलीवर अशा पद्धतीचा फेस हा आपल्याला दिसतो आहे. त्यासाठी आता आपल्याला पुन्हा ही नागली दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. नागली ही स्वच्छ धुवून झालेली आहे, तर आता आपल्याला ही नागली बांधून ठेवायची आहे. पण त्यासाठी आता नागली आपल्याला जशीच्या तशी कपड्यामध्ये न बांधता आपल्याला ती घोळवून घ्यायची आहे, कारण की नागलीमध्ये बऱ्याच प्रमाणात बारीक असे खडे असतात जे आपल्याला नागली निवडताना सुद्धा व्यवस्थित दिसत नाही. आणि अशा पद्धतीने जर आपण नागली घोळून घेतली तर बारीक खडे हे अगदी तळाशी राहतात. आता यासाठी मी एक चाळणी घेतलेली आहे. चाळणीवर एक कॉटनचा कपडा अंथरून घेतलेला आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी या नागलीवरून गोलाकार हात फिरवून वरच्या वर जी हातामध्ये नागली येईल ती या कपड्यावर घालून घेत आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व नागली ही अलगद हाताने अशी गोलाकार फिरवून हातात जेवढी येईल तेवढी कपड्यावर ठेवून घ्यायची आहे. म्हणजे वरवरची जी नागली आहे तर ती अगदी स्वच्छ अशी असते, ती आपण कपड्यामध्ये जमा करू शकतो. जर पाणी आपल्याला जास्त एक्स्ट्रा वाटले तर ते आपल्याला काढून टाकायचे आहे आणि हीच प्रोसेस आपल्याला अगदी नागली संपेपर्यंत शेवटपर्यंत करायची आहे. आता इथे तुम्ही बघू शकतात अगदी बारीक बारीक खडे इथे तुम्हाला दिसत असतील. आता ही प्रोसेस जी आहे तर ती करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की जर नागलीमध्ये काही खडे जर शिल्लक राहिले तर ज्यावेळेस आपण पापड बनवतो त्यावेळेस हे पापड कचकच लागू शकतात आणि पूर्ण पापडाची चवही बिघडू शकते. अगदी आपल्याला शांतपणे ही जी पद्धत आहे म्हणजे ही जी प्रोसेस आहे तर ती करायची आहे. ते बघा अगदी शेवटच्या बाजूला तुम्हाला इथे नागलीमधले अगदी बारीक बारीक खडे जे आहेत तर ते दिसत आहे. तर अशाच पद्धतीने मी सगळी जी नागली आहे तर ती व्यवस्थित अशी घोळून घेतलेली आहे आणि त्यानंतर हे जे खडे आहेत तर बघू शकतात अगदी बारीक असे हे खडे आहेत, तर हे आपल्याला टाकून द्यायचे आहे. आता सर्व नागली मी एका कॉटनच्या कपड्यामध्ये घालून घेतलेली आहे आणि आता आपल्याला ह्या कॉटनच्या कपड्याला घट्ट अशी गाठ मारून घ्यायची आहे. अगदी आपल्याला एखादा तासभर हे चाळणीवर हा कपडा जो आहे तर तो तसाच ठेवायचा आहे, म्हणजे यातले जे एक्स्ट्राचे पाणी आहे तर ते पूर्णपणे निघून जाईल. आणि त्यानंतर आपल्याला एखाद्या पातेल्यामध्ये हे नागली बांधलेले जे गाठोडे आहे तर ते ठेवायचे आहे आणि त्यावर झाकण ठेवून रात्रभरासाठी आपल्याला ही नागली अशीच ठेवून द्यायची आहे. म्हणजेच काय तर आपल्याला ह्या नागलीला मोड आणायचे आहेत. मोड आल्यावर ही नागली अजूनच जास्त पौष्टिक होते आणि याचे पापडसुद्धा अगदी व्यवस्थित बनतात. तर मी रात्रभरासाठी ही नागली अशीच बांधून ठेवलेली होती आणि आता रात्रभरानंतर मी चेक करणार आहे. त्यासाठीच मी तुम्हाला इथे सांगितले की संध्याकाळी किंवा तुम्ही रात्रीच्या वेळेस ही नागली भिजवा, म्हणजेच ही नागली दुसऱ्या रात्रीपर्यंत भिजली जाते आणि पुन्हा आपण रात्रभर ही नागली बांधून ठेवू शकतो. आणि तुम्ही बघू शकतात अगदी छान असे हे मोड नागलीला इथे आलेले आहे. जर तुमच्या नागलीला असे मोड आले नसतील तर अजून तुम्ही ही थोडा वेळ दुपारपर्यंत नागली बांधून ठेवू शकतात. आता आपल्याला ही सर्व जी नागली आहे तर घरातच फॅनखाली किंवा हवेमध्ये वाळवून घ्यायची आहे. उन्हात वगैरे आपल्याला ही नागली अजिबात वाळवायची नाही आणि मधून अधून अशा पद्धतीने यावरून हात फिरवायचा आहे, म्हणजे नागली ही सर्व बाजूने व्यवस्थित वाळली जाते. नागली वाळवताना अगदी कडकडीत आपल्याला ही नागली वाळवायची नाही, तर हात लावल्यावरती हाताला चिकटली नाही पाहिजे इथपर्यंत वाळवायची आहे, पण त्यामध्ये हलकासा दमटपणा असायला हवा. पूर्ण जर आपण ही नागली कोरडी केली तर त्यापासून बनणारे पापड हे व्यवस्थित बनत नाही. त्यासाठीच एक आपल्याला ट्रिक वापरायची आहे की ही जी नागली आहे तर ती दाताखाली चावून बघायची आहे. दाताखाली ती चावून लगेचच त्याचे पीठ निघाले तर अशा वेळेस समजावे की नागली ही पापडासाठी अगदी व्यवस्थित वाळलेली आहे. आता ही जी नागली आहे तर माझ्याकडे घरघंटी होती म्हणून मी घरघंटीवर तीन नंबरच्या चाळणीने ही दळून घेतलेली आहे. पण तुमच्याजवळ जर अशी घरघंटी नसेल तर तुम्ही गिरणीमधून सुद्धा ही नागली दळून आणू शकता. गिरणीवाल्याला तुम्हाला सांगायचे आहे की तुम्हाला ही नागली जी आहे तर ती पापडासाठी दळायची आहे, ते व्यवस्थित असे दळून देता. आता आपल्याला सर्वात आधी करायचे काय आहे की ज्या गाळणीने आपण गव्हाचे पीठ वगैरे गाळतो त्या गाळणीने आपण गिरणीमधून दळून आणलेले जे नागली आहे तर ती चाळून घ्यायची आहे आणि चाळून राहिल्यावर अशा पद्धतीचा कोंडा हा शिल्लक राहतो. आता हा जो कोंडा आहे ना तर तो आपल्याला कशामध्येच वापरायचा नाहीये. तर असा हा कोंडा तुम्ही पूर्णपणे जर अगदी कडक वाळवला तर तुम्ही भाकरीच्या पिठांमध्ये दळताना तो दळून तसासुद्धा वापरू शकता, पण पापडामध्ये आपल्याला हा कोंडा वापरायचा नाही. आता हा जो कोंडा आहे तर तो आपण बाजूला ठेवणार आहोत आणि चाळणीने चाळून घेतलेले हे जे पीठ आहे तर आपल्याला अजूनही जसेच्या तसे पापडामध्ये वापरायचे नाही. तर काय करायचे तर आपल्याला पुन्हा एकदा हे पीठ वस्त्रगाळ करून घ्यायचे आहे. एखाद्या मोठ्या पातेल्याला अथवा भांड्याला ओढणी अथवा एखादा कॉटनचा कपडा आपल्याला व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा आहे आणि त्यावर आपल्याला थोडे थोडे करून हे पीठ घालून घ्यायचे आहे.
आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे पीठ या कपड्याने चाळून घ्यायचे आहे. आता असे केल्यामुळे यावर सुद्धा काही जाडसर असे पीठ हे शिल्लक राहते, त्याचबरोबर जो पिठामधला बारीक असा कोंडा असतो तो सुद्धा शिल्लक राहतो. आता हा जो कोंडा आहे तर तो तुम्ही पुन्हा एकदा गिरणीवाल्याकडून दळून आणू शकता, पण हा कोंडा नुसताच जर दळला तर त्याचे पापड खूप काळपट येतात, त्याचबरोबर त्याला चिकटपणा हा कमी राहतो. त्यामुळे हा जो कोंडा आहे तर तो गिरणीतून दळताना तुम्हाला यामध्ये थोडेसे गहू अथवा तांदूळ टाकून तो दळून आणायचा आहे. त्याचेसुद्धा पापड अगदी छान होतात, फक्त त्याचा रंग थोडासा काळपट येतो. आता हे आहे आपले नागलीचे तयार झालेले पीठ आणि हे पीठ मी एका भांड्याने मोजून घेणार आहे. तर या भांड्याने हे पीठ मोजले असता चार भांडे एवढे पीठ भरलेले आहे आणि आपल्या मेजरिंगचा जो नेहमीचा कप असतो त्याचा जर आपण मापाने विचार केला तर हे सहा कप पीठ एका भांड्यामध्ये मावलेले आहे. तर मी या मोठ्याच पातेल्याच्या साहाय्याने हे पीठ मोजून घेतलेले आहे आणि ह्या पातेल्यामध्ये मी करणार आहे नागलीची खिशी. त्यासाठी आपल्याला हे पातेले तयार करून घ्यायचे आहे. आता नागलीची खिशी घेताना मी गॅसवरच घेणार आहे. त्यासाठी आता पातेल्याला मी आतल्या बाजूने तेल लावून घेणार आहे आणि आपले जे नागलीचे पीठ आहे तर ते या पातेल्याला आतल्या बाजूने मी व्यवस्थित असे भुरभुरवून घेणार आहे. असं केल्यामुळे आपण जी नागलीची खिशी तयार करणार आहोत तर ती पातेल्याला खालच्या बाजूने जास्त प्रमाणात चिकटून बसत नाही. त्यामुळे मी या पातेल्याला तेल आणि पीठ हे लावून घेतलेले आहे. आता आपल्याला या नागलीच्या खिशीसाठी काही मसाले तयार करून घ्यायचे आहेत, तर ते कोणते घ्यायचे आहेत ते सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. सर्वात आधी इथे मी घेतलेले आहेत जिरे आणि जिरे मोजण्यासाठी मी आपला रोजचा वापरातला पोह्यांचा चमचा घेतलेला आहे. तर इथे मी तीन चमचे जिरं घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्येच मी घालून घेणार आहे ओवा, तो सुद्धा इथे मी घेतलेला आहे तीन चमचे आणि मिक्सरमधून आपल्याला हे अगदी आबडधोबड दळून घ्यायचे आहे. त्यातच आता मी पोहे खाण्याच्या चमच्याने सफेद तीळसुद्धा घालून घेणार आहे. तर सफेद तीळ इथे मी घेतलेली आहे चार चमचे आणि ही सुद्धा आपल्याला मिक्सरबरोबर अगदी अलगद अशी म्हणजे मिक्सर चालू आणि बंद अशी प्रोसेस करून दळून घ्यायची आहे. म्हणजेच आपल्याला अगदी तिचं बारीक पावडर करायची नाही तर जाडसर ठेवायची आहे. तर दळून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचे हे सर्व पदार्थ दिसत आहे. या पदार्थांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडे कमी अथवा जास्त हे करू शकतात. त्यानंतर आता दुसरी मी एक प्लेट घेतली आहे आणि त्यामध्ये मी पोहे खाण्याच्या चमच्याने चार चमचे एवढा पापडखारसुद्धा घेतलेला आहे. म्हणजे एका पातेल्यासाठी एक चमचा या प्रमाणात मी चार पातेल्यांसाठी चार चमचे एवढा इथे पापडखार घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचे आहे.
इथे मी मीठ दोन चमचे घेतलेले आहे. त्यानंतर एक छोटा चमचा इथे मी हिंग घेतलेला आहे. आता दुसऱ्या बाजूला आपल्याला एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचे आहे. ज्या पातेल्याने आपण पीठ मोजलेले होते तेवढेच पातेले आपल्याला पाणी घ्यायचे आहे आणि या पाण्यामध्ये आपण हे सर्व मसाले घालून घेणार आहोत. पण त्या अगोदर जे पाणी मी गरम करायला ठेवले होते त्यातले थोडेसे पाणी मी बाजूला काढून घेतलेले आहे आणि जर आवश्यकता लागली तरच मी ते पाणी पुन्हा यामध्ये घालून घेणार आहे. आता आपल्याला झाकण ठेवून ह्या पाण्याला व्यवस्थित अशी उकळी काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकतात, आता मी यावरचे झाकण काढणार आहे तर ह्या पाण्याला अगदी खळखळून अशी उकळी आलेली आहे. खळखळून पाण्याला उकळी आल्यानंतरच आपण यामध्ये घालून घेणार आहोत पीठ. पण पीठ टाकताना आपण सगळे पीठ असे एकदम न टाकता चाळणीने चाळून टाकणार आहोत. असे केल्यामुळे नागलीच्या पिठाच्या गाठी या होणार नाही. अशा वेळेस आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे तर ती मीडियम टू लो ठेवायची आहे, म्हणजे ह्या पाण्याची वाफ आपल्या हातावर येणार नाही. आणि अशाच पद्धतीने मी बाकीचे सर्व पीठ हे असे चाळून घेतलेले आहे. चाळून घेतल्यानंतर हे पीठ आपल्याला व्यवस्थित सर्व बाजूने पसरवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण लाटण्याच्या साहाय्याने छोटे छोटे छिद्रे हे करून घेणार आहोत, म्हणजे खालचे जे पाणी आहे तर ह्या पिठावर येईल आणि हे पीठ छान असे शिजले जाईल. इथे मी मोठे पातेले वापरले आहे म्हणून यावर मी पूर्णपणे झाकण ठेवणार आहे. पण जर तुम्ही थोडे छोटे पातेले वापरणार असाल तर अशा वेळेस तुम्ही झाकण तिरपे ठेवायचे आहे, नाहीतर यामधले जे पाणी आहे तर ते पातेल्याबाहेर येऊ शकते. आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवून पंधरा ते वीस मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता सर्व जे पाणी आहे तर ते पिठावर आलेले आहे आणि पीठसुद्धा छान शिजलेले आहे. आणि लगेचच मी या घोट्याच्या साहाय्याने हे पीठ घेरून याची खिशी घेणार आहे. आता जी हातातली वस्तू आहे तर त्याला घोट्या अथवा चाटू असे म्हटले जाते आणि ही जर वस्तू तुमच्याकडे नसेल तर अशा वेळेस तुम्ही इथे लाकडी लाटण्याचा सुद्धा वापर करू शकतात. अशा पद्धतीने घेरून आपल्याला हे पीठ अगदी मऊसर असे करून घ्यायचे आहे आणि अशा वेळेस गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. सुरुवातीला आपण जे पाणी बाजूला काढले होते तर ते आपल्याला यामध्ये घालण्याची आवश्यकता लागली नाही. त्यासाठीच आपल्याला सुरुवातीला इथे जेवढे पीठ असेल तेवढेच पाणी जरी गरम करायला ठेवलेले असेल तर त्यामधले आपल्याला पाणी थोडेसे बाजूला काढून ठेवायचे आहे, कारण की नागली नवी अथवा जुनी आहे त्यानुसार पाणी नागलीला कमी जास्त लागू शकते. कॉटनचा कपडा ठेवून मी साधारणतः पंचवीस ते तीस मिनिटं लो फ्लेमवर हे पीठ शिजवून घेतलेले आहे. पीठ शिजले का नाही हे कसे ओळखायचे तर पीठ आपण तोंडामध्ये घेऊन चावून पाहिले असता ते टाळूला जास्त चिकटत नाही. त्याचबरोबर आपण या पिठाला जर हात लावला तर ते पीठ हाताला सुद्धा जास्त चिकटत नाही, म्हणजे समजावे की आपले पापडाचे पीठ अगदी व्यवस्थित असे शिजलेले आहे.
आता आपल्याला हे पीठ व्यवस्थित असे मऊसर करायचे आहे. त्यासाठी मी इथे प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे आणि त्याला आतल्या बाजूने तेल लावून घेतलेले आहे आणि त्यामध्ये हे शिजलेले पीठ घालून घेतलेले आहे. आणि त्यानंतर आता अशा पद्धतीने मी हे पीठ व्यवस्थित असे मऊसर करणार आहे. प्लॅस्टिकच्या पिशवीमुळे हे पीठ मऊसर अगदी पटकन होते, त्यामुळे आपण इथे प्लॅस्टिकच्या पिशवीचा वापर केलेला आहे. इथे पीठ शिजणे खूप महत्त्वाचे आहे. जर पीठ शिजले नाही तर अशा वेळेस पापडांना तडे जाऊ शकतात. त्याचबरोबर वाळल्यानंतर ह्या पापडांचा चुरासुद्धा होऊ शकतो. त्यामुळे आपण इथे पीठ शिजवण्यासाठी अगदी जास्त घाई करायची गरज नाही. तुम्ही इथे अर्धा तास नाही तर पाऊण ताससुद्धा हे पीठ शिजवून घेऊ शकतात. नागलीचे पीठ किती प्रमाणात आहे त्यानुसार तुम्हाला नागलीचे पीठ शिजण्यासाठी थोडा कमी अधिक हा वेळ लागू शकतो. त्यानंतर अशा पद्धतीने या पिठाच्या आपल्याला छोट्या छोट्या लाट्या म्हणजे छोटे छोटे गोळे हे करून घ्यायचे आहे. इथे तुम्ही हे पापड लाटून सुद्धा तयार करू शकतात, पण मी हे मशीनच्या सहाय्याने तयार करणार आहे. त्यासाठी इथे मी एक पापडाचे मशीन घेतलेले आहे आणि त्यावर प्लॅस्टिक पेपर मी ठेवून घेणार आहे. या प्लॅस्टिक पेपरला आपल्याला व्यवस्थित असे तेल लावून घ्यायचे आहे, म्हणजे हा जो तयार पापड आहे तो तो प्लॅस्टिक पेपरला चिकटणार नाही. आणि त्यानंतर दुसरा प्लॅस्टिकचा पेपर आपण यावर ठेवून घेणार आहोत. त्यानंतर हलकासा दाब दिल्यावर तुम्ही बघू शकतात अगदी सुंदर असा आपला हा नागलीचा पापड इथे तयार झालेला आहे. इथे मी जी नागली वापरली ती नवीन होती, त्यामुळे या नागलीमध्ये खूप जास्त प्रमाणात पाणी शोषले गेले नाही आणि हे पीठ हलकेसे इथे सैलसर झालेले तुम्हाला दिसते आहे. त्यामुळेच मी तुम्हाला सांगितले की नागलीचे पीठ शिजवताना आपण पाण्याचा वापर हा थोडा जपून करायचा आहे. म्हणजे जेवढे पीठ आणि तेवढेच पाणी न घेता आपल्याला थोडेसे कमी पाणी वापरायचे आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात माझे इथे नागलीचे पापड अगदी तयार झालेले आहे आणि वाळल्यानंतर हे पापड असे दिसत आहेत. आता आपण हे नागलीचे पापड लगेचच तळून बघणार आहोत. तोपर्यंत जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी उपयोगाचा वाटला असेल आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि हो, जर तुम्ही Zakaas Recipes चॅनलवर नवीन असाल तर Zakaas Recipes चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर आपले हे उन्हाळी विशेष वेगवेगळे व्हिडिओ तुम्ही आपल्या Zakaas Recipes चॅनलवर नक्कीच बघू शकतात. आणि हे व्हिडिओ पाहणे सोपे जावे यासाठी मी काही प्लेलिस्ट तयार केले आहे, त्या तुम्ही नक्की चेक करा. त्यामध्ये तुम्हाला आईस्क्रीम, वेगवेगळी सरबतं, त्याचबरोबर कैरीचे पदार्थ आणि वाळवणाचे पदार्थ पाहायला मिळतील. आणि इथे तुम्ही बघू शकतात पापड हा दुप्पट नाही तर अगदी चौपट फुललेला आहे. अगदी खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारा असा हा नागलीचा पापड तयार होतो. असा हा चविष्ट पापड तुम्ही तळूनच नाही तर भाजूनसुद्धा खाऊ शकता. व्हिडिओत सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही जर लक्षात ठेवून हा नागलीचा पापड तयार केला तर तुमचेसुद्धा नागलीचे पापड असेच परफेक्ट तयार होणार आहे. तर मग तुम्हीसुद्धा नागलीचे पापड तयार करून बघा आणि ते तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि झकास रेसिपीसोबत.